वडिलांनी हे असं उंडग्यावानी हिंडायला लागला बाबा, म्हणले ह्याच्या गळ्यात लोडणा बांधावा आणि ती लोडणा मला बनवायचा होता.
बांधला लोटणा माझ्या गळ्यात असा.
फास द्यायचा नाही मला. लोडणा
असा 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 लोटणा माझ्या गळ्यात बांधला आणि आयुष्यभर माझ्या गळ्यात बांधला पाहिजे.
असा लोडणा ती लोडणा गळ्यात बांधायचा होता म्हणून ह्यांच्या वडिलांनी घातलेली मागणी. तर म्हणली तुझं आमच्या आई म्हणली तुमचं पोरग काय काम बिम करतंय का, काय म्हणून पोरगी द्यावी. आणि नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Vinayak dada bhanvase या
नमस्कार मित्रांनो, YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर दिवसात आपण ब्लॉग काढायला लागलो. ब्लॉग काढायचं कारण म्हणजे ब्लॉग नाही, Video काढायला लागलो. Video काढायचं कारण म्हणजे असं आहे, कारण
कारण
म्हणजे असं आहे की आमची love story, reality, real love story तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहे. त्यासाठी म्हटलं ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सगळ्यांना का त्याची माहिती द्यावा.
Video टाकावी, माहिती द्यावी.
हा
आम्ही Video कसा करणार आहे काय ते तर Video काढल्याशिवाय कळणारच नाही. तरी आम्ही थोडं तुटकं मुटकं सांगणार आहे कसं काढणार आहे काय नाही.
तर मित्रांनो, सुरुवातीला आमची Love Story कशी होती, आमचं लग्न कसं सक्सेस झालं, आम्ही इथपर्यंत कसं आलो आणि आमची Love Story सक्सेस होण्याचं कारण काय आहे, पूजाला मी प्रपोज कसा मारला, पूजा मला होय कशी म्हणली, कशी म्हणली होय, कशी म्हणली, तर
कशी म्हणली हो ती आता Video तुम्हाला बघायला मिळेलच, कारण की आम्ही प्लॅनिंग केलं की येईल त्या 15-20 दिवसात आम्ही शूट लावणार आहे.
शूट लावायचं आहे. तर शूट लावणार आहे आणि लवकरच एक आपलं नवीन गाणं पण येणार आहे. तर गाणं एक नंबर आहे, तुम्ही गाणं बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की गाण्याचा अजून शूट लावला नाही. तर आम्ही लवकरच गाण्याचा शूट पण लावायचा प्रयत्न करू. Love Story सुरुवात म्हणजे तीन खोंड बघा आमची कशी काही करायला लागली. आयुष्यात टीव्ही बंद कर म्हणले, Video चालू करायला लागलो रे.
येडं चाळा करायला लागले, टीव्ही चालू करायला लागलेत, किचन कट्ट्यावर चढलेत.
तर आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगायचं होतं की Love स्टोरीची सुरुवात करायची म्हणजे भरपूर जणांनी आम्हाला मेसेज केला, दादा तुमची Love Story सांगा मला, Love Story सांगा.
आणि ह्याच्या म्हणजे
सांगणार नाही, डायरेक्ट आता दाखवणार तुम्हाला आमची Love Story कशी होती.
कारण की ह्याच्या आधी आम्ही 2-3 Video टाकलेले की कसं काय झालं. म्हणलं आता सांगण्याच्या ऐवजी थोडं ब्लॉगिंग करूया, म्हणजे सॉरी Video शूट करूया की कसं काय, तेवढंच तुम्हाला पण भांडणं रडके Video सुटका मिळेल आणि नवीन काहीतरी मिळालं बघायला मिळेल.
आणि मित्रांनो, हा मित्रांनो, Love Story प्रत्येक जण असं तोंडाने सांगतात, पण आज आम्ही खाली बस बरोबर, आज आम्ही तुम्हाला Love Story म्हणजे शूट करून दाखवणार आहे. म्हणजे ही शाळेतला ड्रेसेस असणार, हिच्या मैत्रीकडे असतीलच ढीगभर.
असतील बघावं लागेल, तरी आम्ही मिळवायचा प्रयत्न करू. पण अशी खोटी आशा लावत नाही की शाळेचा गणवेश मिळेल नाही मिळेल, कारण की
नाही नाही, खोटे नाही, खरे अशा ते गणवेश घेणारच आहे आणि गणवेशवरच हा हा
विकत घेणार यांनी, नाही मिळालं तर विकत घेतील. म्हणजे एवढ्या कॉन्फिडन्स न बोलायला लागले मला वाटतं नाही मिळालं तर विकत घेतील.
नाही नाही, 100% मी गणवेशवर शूट करणार आहे. कारण का हिचा जी सुरुवातीचा लोग होता मला तेच लोक आवडत होता, म्हणजे गणवेशवरचा.
गणेशवरचा काय?
गणवेशवर लय भारी दिसायची, लय गोंडस दिसत होती, असं वाटत होतं की जाऊन अशी बुक्की बिक्की घालावं.
<laughs> हा वा वा वा.
तुला काय वाटलं आता?
मी अशी बसते जरा जवळ का दिसेना, बुक्की का दिसेना.
हा, तुला काय वाटत होतं? हा, ज्यावेळेस मी तुला प्रपोज मारला त्यावेळेस तुझ्या मनात काय आलं?
मला आहे ना पहिल्यापासून ह्याला चेष्टा करायची सवय होती, त्यामुळे मी काही सिरियसली घेत नव्हते. वर्ष दीड वर्ष असंच ना.
मी हिला पहिल्यांदा प्रपोज कसा मारला तुम्हाला सांगतो. ही लय ॲटिट्यूड मारायची घरामध्ये. मी आंघोळ करत होतो बरं का, आणि गावातल्या घरी आंघोळ करत होतो त्यावेळेस ही बाहेर आलती आणि मी गाणं कुठं लावलेलं, का जातो तू माझ्या बस आज आज खवळी हिला काय बोललेले आहे
ॲटिट्यूड गावातल्या घरी काळजात माझ्यात बसा. आजी म्हणलेली त्याच्या काळजात कोणतर बसायला लागले, जातो बाहेर जाऊन बसू.
तुझा बाहेर. मग मला पण टेन्शन आलं आजी तशी बोलल्यावर. पण त्यावेळेस मी काम धंदा करत नव्हतो, नुसतं टपोरगिरी करत होतो, त्यामुळं नुसतं फिरत होतो बोंबलत असं हुंडग्यावानी, हुंडगं म्हणलं तर बरं आहे. आणि परत ना मग हिला ज्यावेळेस मी पहिल्यांदा प्रपोज मारला त्यावेळेस मला लय बेकार वाटलं. म्हणलं आहे घातलं, म्हणलं हिनं जर घरी सांगितलं तर म्हणलं माझं विषयच गंभीर आहे. मी तुला प्रपोज मारला.
असल्या गोष्टी घरी सांगता येत नाहीत ना, आणि त्यातनं घरातलं असल्यामुळे तर काय सांगायचं, काय तोंडाने सांगायचं, हे असं असं चाळ करायला लागले बाबा म्हणून.
पूजा, ज्यावेळेस तुला मी पहिल्यांदा प्रपोज मारला कुठे मारला?
हा कुठं माझ्या लक्षात नाही.
आठव आठव कुठं मारला पहिला प्रपोज कुठला आहे आपला?
पहिलं मला वाटतंय अंदाजे सांगू शकते. तुम्ही आम्ही आता इथं जिथं राहतोय ना तिथं ही रुमा बांधल्या, तर रुमा नव्हता, असंच कट्टा होता. त्या कट्ट्यावर गाडीवर बसून मी काहीतरी पाणी का काहीतरी द्यायला आलते त्या टायमिंगला. मला वाटलं असंच काय तर म्हणलं.
काय म्हणलेलं मी तुला? हा सांग काय म्हणलेलं मी?
तुम्ही सांगा काय म्हणलं.
पाणी द्यायला कसं आलतो ना पाण्या जमा पाण्या रिअलिटी दाखव रिअल.
हा हो, ती रियालिटी आपल्याला त्या Video इथं दाखवल्यावर तिथं.
नाही नाही एक नुसतं एक डेमो त्यात तर लय भारी असणार ना, जा पाणी आणि त्याला सांग.
हा
तर मित्रांनो त्यावेळेचा प्रपोज सीन तुम्हाला दाखवतो कसा मी प्रपोज मारला होता.
हो का, ही मोठी अशी बाटली आली, धरे बाबा सदा ना कदा मला ताप देतोय असं म्हणले.
मग मी असं काय केलं, ग्लास घेतला,
ग्लास नाही, बाटली दिली तिथं आपण, म्हणून आता आपण बाटली आणली.
पाणी पिलो काय हिला डायरेक्ट म्हणलं I love you. हा कसं केलं होता?
जा म्हणलं, उगं काय तर येडचाळ करू नको.
परत ना मी अजून म्हणलं I love you.
हो पकड.
आपण जरा मित्रांनो शिळेला पकडले कुत्र्याने. हाड हाड
तर मित्रांनो, Video इथे संपवतो, कारण का काय झालता विषय की कुत्रे आलते, पाच सहा कुत्रे होते. मग एका इथलं आमच्यातलं काय ते रिकामी शेळ्या त्यांचं त्या पांढरा आहे ते बारकी बारकी लहान लहान, मग त्याला एका पकडलेलं, पूजाने जाऊन दगड मारून सोडवलं, बरं वाटलं. तर आता जरा थोडं काय ए, खाली उतरा, खाली उतर, खाली उतर. असंच पकडतो, तिथं ठेवतो मी जरा थोडं. तू बोलत राहा. पाण्याची बाटली आणून देते, काय झालं?
पाण्याची बाटली आणून दिली, धर बाबा म्हणलं, सारखं येतो आणि सारखं मला तुला पाणी द्यावं लागतं, जरा तर हातानं बितानं घेत जा, काय पाहुणं बिहू नाही का, घरातलंच आहे की बाबा म्हणलं तुला.
काय झालं? हा
मी तेव्हा आरू तुरू बोलत होते ना.
हा इतकी ॲटिट्यूड मध्ये बोलायची मला का नाही, लय नाटक.
ॲटिट्यूड.
जवा तवा ॲटिट्यूड युगो युगो मोरा यायचा हिच्या. मग माझ्या तर काय नसा, मी गरीब माणूस आपलं काय.
काय नाही गरीब माणूस लय.
त्या एका पोरीकडे सुद्धा बघत नव्हतो.
मेन मेन तुम्हाला कारण माहिती का?
एका सुद्धा पोरीकडे माझ्याकडं खा
थांबा की, ऐका की, मेन प्रपोज मारायचं कारण माहिती?
खाली बस रे, अजिबात उठ नको.
गोळ्या खाली बस. मेन प्रपोज मारायचं कारण का माहिती का? पहिल्यांदा ह्यांच्या मला काय माहित नव्हतं, मी सुट्टीसाठी मावशीकडे गेलते आणि त्या टायमिंगला ह्यांच्या वडिलांनी हे असं उंडग्यावानी हिंडायला लागला बाबा, म्हणले ह्याच्या गळ्यात लोडणं बांधावा आणि ती लोडणं मला बनवायचा होता.
बांधला लोंढा माझ्या गळ्यात असा
फास द्यायचा नाही मला लोडणा,
असा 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 लोंढा माझ्या गळ्यात बांधला आणि आयुष्यभर माझ्या गळ्यात बांधला बघा.
असा लोडणा ही लोडणा गळ्यात बांधायचं होता म्हणून ह्यांच्या वडिलांनी घातलेली मागणी.
हे
तर म्हणली आमच्या आई म्हणली तुमचं पोरगं काय काम बिम करतंय का, काय म्हणून पोरगी द्यावी, आणि समजा दिली तर ही असा उंडग्यागत हिंडल्यावर तिनं घरात काय अन्न पाणी काय खावावं असं म्हणली. मग नाही म्हणलेले. मग ह्यांच्या पप्पांची अशी इच्छा होती की ह्यांचं माझ्याबरोबर लग्न झालं, ह्यांनी इच्छा पूर्ण केली, पण त्यासाठी लय कस्ता खाल्लेलं आहे त्याला काय म्हणतात,
खडक घाललं लय.
नाही खडकं नाही, काय म्हणतात की ती लय दळण.
मग काय दळलंय.
हा
असू दे असू दे. आता आता कोण कोण आहे मागे लागते.
असू दे असू दे.
ए कोण चल I love you मला की, I love you मला की.
हे आता बायको आहे, माग काय हक्कानं मागे येणार तुमच्या, कळलं का? नाही मी तसं नाही बोलत, मी नाही म्हणत तसं, तुम्ही म्हणताय एकदा म्हणते.
मग कोण बोलतो? मग कोण म्हणते? मग शेजारी येऊन म्हणते, शेजारी कोणच ना आपल्या. तर मित्रांनो चला आपण Video इथं स्टॉप करतो, कारण का सगळेच आम्ही Video
आणि आणि तुम्हाला सांगू का, आता आम्ही फक्त प्लॅनिंग केले बनवायचं, कॅरेक्टर आम्ही दोघंच असणार आहे, एक दोन वेळेस येईल, पण आम्ही असं आमची इच्छा आहे की मे पासून, आता आज तारीख आहे 23 तारीख आहे, आमचं अशी इच्छा आहे मे पासून आम्ही शूट लावावं.
2-3 कॅरेक्टर फक्त आहे ते. आणि नक्कीच आम्ही प्रयत्न करू आमच्या बर्थडे दिवशी पहिला एपिसोड अपलोड करायचा.
हा 26 मे बर्थडे आहे त्या,
26 मेला आमच्या लग्नाचा बर्थडे आहे, त्यावेळेस आमचा प्रयत्न चालू आहे की तुम्हाला त्यावेळेस 26 मेला पहिला एपिसोड पडावं.
कारण की आम्ही हा एपिसोड आहे ना आठवड्यातून एकदा टाकणार आहे, बघणार.
आठवड्यातून एकदा टाकणार आहे आणि अशा अपेक्षा आहे की त्या एपिसोडला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा.
आणि 26 मे मला शक्यतो असं वाटतंय रविवारीच येत असेल, आले तर बरेच झाले, कारण की
हा, आणि 26 मेला सकाळी 10 वाजता नक्कीच Video पडणार आहे आपला, तर कुणीच कुठे जाऊ नका. 26 मेला धमाल आपला लव्ह स्टोरी Video येणार आहे, रिअलिटी, पूर्ण रिअलिटी.
आणि त्यात आम्ही पूर्ण Love story रिअलिटी असणार आहे, काही मिक्सिंग नाही, काही पण मिक्सिंग नाही करणार की उगाच फोंगच काय तर घेतलंय.
ए यार बोलो सर, खाली बस बा. रिअलिटी येणार आहे आपली, पूर्ण रिअलिटी येणार आणि त्यात डबिंग बिबिंग काय नाही, जे आमच्या लाईफमध्ये घडले का
फक्त सॉन्ग असेल बरं का थोडासा, म्युझिक म्हणजे
सॉन्ग पडलं तर पडेल, नाहीतर म्युझिक बी नाही, म्युझिक नॉन म्युझिक.
नाही, म्हणजे जिथं चाललेलं आहे वगैरे, जिथं बोलणं नाही तिथं तर सॉन्ग नाही का.
हां नाही, तिथं पण नाही म्युझिक पडणार आपलं, नाही म्युझिक नाही, म्युझिक आपल्याला यूजच करणार आहे, सगळं रिअलिटीमध्ये करणार आहे.
चला बघू काय काय होतंय,
आणि 26 मेला सकाळी 10 वाजता पहिला एपिसोड पडणार म्हणजे पडणार.
म्हणजे पडणार
आपण मस्तपैकी पहिल्या एपिसोडची सुरुवात आमची कुठून असणार आहे, घरातूनच असणार आहे, म्हणजे घरापासूनच. मी ज्यावेळेस आंघोळ करणार, आजी बोलणार, इथूनच येणार आहे. पण तिथून लव्ह स्टोरीची सुरुवात होणार. मी त्याच्या मोर्चा दाखवायचं होतं मला, पण ते काय कारणामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, लयच पर्सनल गोष्टी आहे ती, एवढं पण नाही दाखवायचं. पण चला माझ्या लाईफमधली पर्सनल गोष्ट आहे ती ती काय दाखवू शकत नाही मी.
ह्यांच्या लाईफ पर्सनल.
तर मित्रांनो सो असो, तर आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असाल
फक्त आम्हाला आमच्या दोघांची Love Story दाखवायची, ह्यांची पहिले Love Story नाही दाखवायची.
तर प्लीज आपल्या Love स्टोरीला भरपूर सपोर्ट करा आणि तुम्हाला त्या Love स्टोरीमध्ये भरपूर कॉमेडी, भरपूर Love आणि प्रपोज मारायचे, कसं प्रपोज पोरीला मारायचं, कसं पटवायचं पोरीला, हे मी त्यातून तुम्हाला शिकवणार आहे.
नाही, कसं असतं 2 मिनिटं <laughs>
आणि मुलींनी किती ॲटिट्यूड मारायचा, मुलींनी किती ॲटिट्यूड मारायचा ती हिच्याकडनं तुम्ही शिकून घ्या.
नाही, 2 मिनिटं दोन.
1 ते 2 वर्ष मला हिनं होय बोलली नव्हती.
<laughs> मग बरोबर आहे की मुलाचं मुलीवर खरं प्रेम आहे हे कसं कळणार? जेव्हा एक मुलगा कंटिन्यू वर्ष 2 वर्ष त्याच मुलीच्या मागं लागतो, म्हणजे समजायचं त्या मुलाबद्दल आपल्या मनामध्ये काय तर.
2 वर्षात 200 पुरी पटवल्या असत्या म्या, एक पोरगी पटवाय मला 2 वर्ष गेले जायला.
मग तुमचं माझ्या मनात काय तर असेल ना, मी नाही म्हणते तुम्हाला जास्त. मग
पण महत्वाचं म्हणजे पहिल्यांदा मला हिला पटवून नुसतं हिला त्रास द्यायचा होता, पण तसं नाही, परत प्रेम झालं. वर्ष 2 वर्ष मागे लागल्यामुळे प्रेम माझं खरं झालं याच्यावर. त्यामुळे आजपर्यंत आम्ही इथपर्यंत आहे. 8 ते 9 वर्ष झालं आमचं लग्नाला.
मुलींना सांगणं आहे, जो मुलगा तुमच्या कंटिन्यू वर्ष 2 वर्ष मागं लागतो तो खरंच तुमच्यावर मनापासून प्रेम करत.
मनापासून प्रेम करतो त्या व्यक्तीला कधी तुम्ही सोडू नका आणि खरंच तशा व्यक्तीला तुम्ही कधीच गमवू नका. खरं तर कारण का गमवू नका, ती लाईफ टाईम तुमच्यासोबत राहणारी व्यक्ती आहे.
गमवू नका, घुमवू नका नाही हो.
कारण का तुमच्यावर ते डोळे झाकून प्रेम करणारी व्यक्ती आहे, जसं माझ्यासारखे. मी खरं प्रेम केलं त्याच्यावर.
<laughs>
तर चला मित्रांनो, आपण स्क्रिप्ट लिहायची, आम्हाला भरपूर काय अजून काम आहे, स्क्रिप्ट लिहायची पण गरज नाही, आमचं सगळं पाठच आहे, त्यामुळे ऑन the spot सगळं करणार आहे. जरी तुम्हाला Video लवकर बघायची आतुरता असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. लवकरात लवकर आम्हाला प्रोत्साहन मिळेल. तुम्ही ज्यावेळेस या खाली कमेंट करचाल ना, दादा आम्हाला वेळ 26 मेची आतुरता, 26 मेची आतुरता, लवकरच आम्ही 26 मेला सकाळी 10 वाजता पोस्ट अपलोड करू. धन्यवाद. आणि युट्यूब चॅनलला कोणाच कॉमेडीच आहे, तर सगळी कॉमेडी सीन आहे, Love story प्लस कॉमेडी.
आणि पहिला Video जरा कॉमेडीच असणार आहे
मी हिला कसा प्रपोज मारला, काय मला सुरुवात कशी झाली हा तर चला बाय.
आणि मी काय काय टोमणे मारत होते ह्याला पण कळेल तुम्हाला रिअल मध्ये.
आणि हा आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असाल तर
सबस्क्राईब करा, Video लाईक शेअर करा आणि कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण की तुम्हाला असेच Love आणि कॉमेडीचे Video बघायला मिळतील.
बेल आयकॉन ऑल करा. धन्यवाद. कंप्लीट चालणार आहे Love Story माझी, लय वर्ष लय दिवस चालणार आहे, लय दिवस चालणार.
लय दिवस नाही, निदान 1 वर्ष तर चालेल.
हा चला बाय.